नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्या ठिकाणी आपण प्रत्येक पदभरतीची माहिती किंवा पुढे येणाऱ्या जाहिरातीबद्दल पूर्वसूचना या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. सो आत्ता जवळपास सर्व जिल्ह्यांच्या किंवा जे काही महाराष्ट्र पोलीस भरतीच्या सर्व जाहिराती वगैरे तुम्हाला मिळालेल्या असतील. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना, वनरक्षकची तयारी वगैरे करणाऱ्यांना त्या वनरक्षक जाहिरातीबद्दल किंवा त्याच्यामध्ये जे काही जागा वगैरे आहेत त्याबद्दल माहिती हवी होती. तर त्याला अनुसरून जे दोन हजार पंचवीसपर्यंत जी काही रिक्त पदे आहेत तर त्यांची माहिती आणि ती जाहिरात वगैरे कधीपर्यंत येईल या संदर्भात माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओतून आपण कव्हर करणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल, सबस्क्राईब अवश्य करून घ्या. अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला आपण प्रोव्हाइड करत असतो, जेणेकरून आत्तापासून जर तुम्ही तयारीला लागलात तर परीक्षेपर्यंत किंवा जेव्हा केव्हा जाहिरात होईल, भरती वगैरे अपडेट येईल, तेव्हापर्यंत तुमची बरीचशी स्टडी या ठिकाणी कंप्लीट होऊन जाईल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आर टी आय अंतर्गत अर्ज दाखल केला होता. तर त्या आर टी आय अंतर्गत जो काही अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आलेला होता, तर त्याच्यामध्ये विचारपूस करण्यात आलेली होती की वनरक्षकच्या जागा वगैरे कितपत आहेत आणि अजून एक अर्ज वगैरे टाकला आहे, त्या अर्जामध्ये की जाहिरात वगैरे कितपत येणार आहे, त्यानंतर एकूण टोटल किती पदांची जाहिरात वगैरे येईल, तीसुद्धा जशी येईल त्या पद्धतीने मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. सो आता सिम्पल पद्धतीने जर बघायला गेलं तर इथं जी काही पदे वगैरे आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहून घ्या तुमच्या जिल्ह्यानुसार, जे चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर नागपूर, त्यासोबत अमरावती आहे, यवतमाळ आणि आणि त्यासोबत पुणे, धुळे, ह नाशिक, औरंगाबाद आणि ठाणे आणि कोल्हापूर, तेच ॲज it is ते वनव्रत आहे त्याच्या समाजात. आता ते व्यवस्थित पाहून घ्या. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात जास्त ज्या काही जागा आहेत ना, तर त्या सगळ्यात जास्त दोनशे वीस जागा ज्या आहेत त्या धुळे विभागामध्ये आहेत. लक्ष ठेवा, धुळे जिल्ह्यामधलं जे काही वनव्रत आहे तर त्या ठिकाणी या ठिकाणी रिक्त पदे जी आहेत ती दोनशे वीस आहेत. त्यानंतर जर बघितलं तर ठाणेमध्ये सुद्धा एकशे एकवीस आहेत. त्यासोबत परत अमरावती जिल्ह्यामध्ये एकशे छप्पन जागा आणि त्यासोबत इतर रिक्त पदे जे दिसत आहेत ना या रकान्यामध्ये, तर हा शेवटचा रकाना तुम्ही पाहू शकता किंवा जे काही रिक्त पदे सरळ सेवेमध्ये आहेत तर ते या ठिकाणी भरले जाणार आहेत. आणि याची जी काही एक्सपेक्टेड जाहिरात वगैरे आहे ती तुम्हाला लवकरच पुढं पाहायला मिळेल. सो जे कोणी प्रिपरेशन करत असतील, प्रिपरेशन चालू ठेवा. प्रत्येक विभागाच्या भरत्या ज्या आहेत त्या भरल्या जात आहेत, सो काळजी नका करू. त्यानंतर ज्या काही तुम्ही तयारी वगैरे चालू केली असेल तर माझ्याकडे टेस्ट सिरीज, त्यासोबत महत्त्वाची महत्त्वाची प्रश्न पेपर्स, एम सी क्यूज आहेत, ज्याचा तुम्ही सराव आत्तापासून सुद्धा केला तरी चालेल. खाली माझा क्रमांक आहे, कॉन्टॅक्ट करून द्या. आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल आत्ता करून घ्या. बाकी अशाच अपडेटसोबत तुम्हाला भेटत जाईन. आणि काही डाऊट असतील नक्की कमेंट करून विचारू शकता. आणि परत सांगतोय, जे जे विद्यार्थी तयारी करतात त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून द्या. बाकी भेटूया तशाच माहितीसोबत. धन्यवाद.